श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. तर मला सांगायला एवढा आनंद होतोय की माझं जसं यूट्यूबचं अर्निंग सुरू झालं तेव्हापासनं सोमवार हा माझ्यासाठी एक लक्की दिवस राहिला. तर तसं कसं म्हणा, तर चॅनलसुद्धा मी सोमवारच्यालाच चालू केलेलं आहे आणि त्यातल्या त्यात माझं मोनोटाईज झालं तर त्या दिवशीसुद्धा सोमवारच होता. आणि गुगल ॲडसन माझ्या घरी आलं त्या दिवसचा पण सोमवारच होता. आणि काही कारणामुळं आमच्या सासूबाईंना ते की बुवा काही कामाचा कागद नाही म्हणून असंच कशात टाकलं त्यांना पण आठवलं नाही, तर ते पण सोमवारच्यालाच सापडलं. आणि त्यातल्या त्यात आजचा एक सोमवार लाख मोला सकाळी 4ला मोबाईलमध्ये बघितलं तर पेमेंटचा मेसेज आलेला होता. आनंदाचा क्षण. जरी आपण ना आता तुम्ही म्हणता यूट्यूबचं पेमेंट किती घेणार, पेमेंट जरी थोडं असलं तरी पण ते एक हे की दुसऱ्या देशातून आपलं पेमेंट येतं आहे बुवा. की आता खूप दिवसापासून व्हिडिओ काढते, भरपूर जण म्हणत आहे ते गाणे टाकते त्याचं काय नेमकं. तर मला सांगायला आनंद होतो आहे की माझं पेमेंटचा मेसेज आला आहे, या महिन्यात मला पेमेंट येणार आहे. तर मी खूप म्हणजे खूपच अशी खुश आहे, कारण पेमेंट जरी थोडं असलं पण ती दुसऱ्या देशातून येणारी माझी कमाई असणार आहे. तर सर्वांना हेच सांगायचं होतं मला. तर चला बाय सर्वांना, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.